एक महिन्यानंतर बोर्डाचे पेपर तोंडावर आलेले आहेत आणि एक समोर मोठी बातमी समोर येत आहे की मॅथ टूचा जो पेपर आहे तो लीक झालेला आहे मित्रांनो. हा, कारण की असं बोर्डाकडून सांगण्यात येत आहे की मॅथ टूचा जो पेपर आहे तो लीक झालेला आहे. काय आहे नेमकं सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर असं बऱ्याच जणांचं यूट्यूबवरती पण व्हिडिओ आलेले आहेत की मॅथ टूचा जो पेपर लीक झालेला आहे. आज आपण सगळं काही माहीत करून घेणार आहोत की खरंच मॅथ टूचा पेपर लीक झालेला आहे की नाही. त्यामुळे व्हिडिओ खूपच हेल्पफुल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर मॅथ टूचा पेपर लीक झाले असेल तर मग काय होणार हे पण आपण जाणून घेणार आहोत आणि ही बातमी खरी आहे का खोटी ही पण आपण बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, इथं आपण यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे आणि ते आपण आता सर्च करूयात S S C board exam math paper leak. तर इथे पहिली व्हिडिओ बघू शकता तुम्ही.
यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असं लक्षात येतं की मॅथचा पेपर जो आहे लीक झालेला नाही. ही जी बातमी होती बातमी खोटी होती. त्यामुळे तुम्ही स्टडीवर जास्तीत जास्त फोकस करा आणि असल्या खोट्या बातमीवर बिलकुलही विश्वास करू नका. बऱ्याच जणांनी मला कमेंट केला होता की मॅथचा मॅथ्स टूचा पेपर लीक झाला आहे की नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मॅथ टूचा पेपर हा लीक झालेला नाही. तुम्ही फक्त स्टडीवर जास्तीत जास्त फोकस करा आणि तुम्हाला बोर्ड एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या अशाच हेल्पफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. Thanks for watching.